ए ए, बाला आवर ना. हा दिसते. बाळा चल, बंद करू का? जायचंय. हो मग जरा हाय हॅलो करा शंभू, हाय करा. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. तर आता आम्ही सगळे चाललेलो आहोत शेगावला. प्रचंड ऊन होतं आमच्याकडे, त्यामुळे आमचं गेल्या 2 महिने नाही, 2 महिने कशाला, 3 महिने झाले असतील शेगावला जाणं झालंच नाहीये. आता मी तुम्हाला शंभूचा नवीन ड्रेस दाखवला ना गाडी धुताना, सगळा ओले कपडे केले, शेवटी डायनासूर घालायचा म्हणून हा ड्रेस घातला. चला आता ना थोडीशी झोपूया. गाडीत बसले की आपल्याला काही काम नसतं. त्याला म्हटलं झोप रे, त्याने आज रेकॉर्ड ब्रेक केलाय उठण्याच्या बाबतीमध्ये. हा रेकॉर्ड ब्रेक आहे, पण मला येते झोप, झोपवायचंय मला. का रे? हा? कसं काय? आला? मस्ती आली आहे, मस्ती मस्ती आली आहे. आण उशी दे मला. इतका वेळ जागा होता शंभू, जो आता झोपलाय. आम्ही शेगावला येऊन पोचलोय. चला गाडी पार्क करायची आहे.
2 तास लागले आपल्याला बरोबर.
हा 2:30ला निघालो, 4:30 पर्यंत पोहोचून जातो आपण. आधी आता मंदिरात जायचंय दर्शनाला आणि मग रूमचं बघूयात.
चला उतरा, शेगाव आलेला आहे. शंभू झोप झाली का?
हो म्हणा,
चला उतरा, आजी उतरली. आधार कार्ड घेऊन घ्या, आधार कार्ड. नाही सांग, नाही सांग, नको बाबा, धन्यवाद. मी गाडी पार्क करून येतो.
चहाचा छान वास येतोय, पण काय करायचं, आपण तर कधी घेतच नाही ना. आज उन्हाळा असल्याने सध्या तरी ऊन अधिक पावसाळा, उन्हाळा अधिक पावसाळा, ऊन पावसाळा असं असल्याने गर्दी आहे. शेगावला देखील गर्दी आहे. शंभू शंभू अगदी थोडा वेळच झोपलाय, 15-20 मिनिटाची झोप झाली असेल म्हटलं. ठीक आहे, पण तेवढी पण त्याला पुरेशी असते. मंदिरात तर येऊन गेलेलो आहोत, आता बघूयात किती वेळ लागतो, कारण गर्दी दिसते. आम्ही, मी, शंभू, आजी, आजोबा आम्ही आलोय. आप्पा म्हणे मी जरा गाडी पार्क करून येतो, त्यामुळे 20 मिनिटात, हां 30 मिनिटं लिहिलेत बघा.
30 मिनिटं लिहिले अगदी 30 मिनिटात दर्शन होणार. तुझी वाट पाहत होतो आम्ही आणि आता पटकन मंदिरात जायचंय आपल्याला दर्शन घेण्यासाठी. <laughs> सध्या चला पटापट चला. भागो शंभू भागो. <laughs> शंभू चालत नाहीच, पळतोच शंभू.
सद्गुरू श्री गजानन महाराज की जय. आम्ही आलेलो आहे शेगावला. मस्त वातावरण आहे, ढग आले. अरे शंभू, शूज शूज पुढे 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 घालायचे, पुढे बसून घालायचे. शूज कुठे म्हणे माझे. आमचं दर्शन अतिशय छान झालं. काय नाही, 10-15 मिनिटं लागले फक्त. चला शूज घालून घ्या. माझे शूज कुठे आहे म्हणे. शूज शूज माझे शूज.
शेगावला आलो ना आम्ही, शेगावला आलो आम्ही की नेहमी वाती घेत असतो. फुलवाती आणि साध्या वाती छान असतात इथल्या. सो आता मग आम्ही थांबलोय त्याचसाठी की फुलवाती घेऊन घेऊ आणि समईच्या वाती पण घेऊन घेऊ. आमच्या गाडीतला डॅशबोर्डला लावायला गजानन महाराज हवे होते. पप्पा तुमच्या हातातला दाखवा. हे वा, गजानन महाराज मस्त आहे ना? गाडीत लावायला डॅशबोर्डला. गाडी घेतली तेव्हाचे जे महाराज आहे ते आता आम्ही चेंज करणार आहोत. चक्क माझ्यासाठी शॉपिंगला थांबवला आप्पा तू? हा
फक्त थांबलोय, घेत नाही.
<laughs>
हे बघ शंभूला काय घेतलंय, अ आ इ ई बाराखडी ABCD.
तरी त्याचं लक्ष कुठे आहे?
त्याचं लक्ष कुठे ते ABCDच पाहून राहिला तो.
तो वेडा ABCD साठी चाललाय, पाहून घ्या.
ABCD नको आता, आता हे मराठी पण आलं पाहिजे आपल्याला.
हो, मराठी आला पाहिजे.
वेगळे वेगळे टॉईज आहे इथे लहान मुलांच्या.
चला
या दादाकडनं मंदिराच्या समोर एक्झॅक्ट. आम्ही आलोय नाद ब्रह्म इडली. कामे काम सांगा त्याला करायला. खेळू दे ना. इडली सांबार चटणी वगैरे चमचा
आहे आपल्याकडे.
इथे बिल्डिंग नंबर 5 ला रूम मिळालेली नाही, फुल खचाखच भरलेला आहे. काही नाही, आपल्याला तिकडेच जावं लागेल, विहारलाच.
इथे नसतात आणि आपल्याला मनापासून तिथलं आवडतं ना.
हा तिकडेच जावं लागेल आपल्याला. खोबऱ्याची आणि पावशेर
शेंगदाण्याचीच. शेगावला येतो तेव्हा गुळपट्टी घेऊन जातच असतो.
गांधीग्राम.
हा आहे गांधीग्राम गुळपट्टी, गांधीग्रामची गुळपट्टी.
ऐ ग्रीन येलो. सो आई पप्पा कार्यालयाच्या ठिकाणी उतरले, रूम घ्यायची आहे आणि आनंद विहारच्या इथे हा दिसली, इथे येलो बस दिसली.
हो.
केव्हाच चाललो होतो ब्ल्यू बस दाखव, मी म्हटलं पुण्याला बघितल्या, पण त्याने खरंच इथे बघितली असेल तर त्याला दिसली. पण त्या रूम साठी कार्यालयाच्या ठिकाणी गेले. आता बॅगांसाठी आम्ही दोघ जण आहोत. आणि ओ ग बाई, आता अप and down येईल बघा.
हा, आता up and down होणार.
आला का अप अँड डाऊन?
अप And down.
सगळं माहित झालेलं आहे शंभूला आता आमच्या. काय रे शंभू, काय झालं शंभू? डास आले का? अरे राम, मारा मारा. आई पप्पा विहारला थांबले तर आम्ही विसाव्याला आलेलो आहोत. अबोली आणि यांच्याबरोबर मागे आलो होतो ना, तेव्हा असं झालेलं की जागा नव्हती मिळाली, त्याचप्रमाणे आजही आहे. आता ते तिथे थांबलेत वेटिंगला, ज्यांना पहिले रूम मिळणार आहे ते बघणार आहे.
चला सरका पुढे. आम्ही बस रांगेत थांबलोय. ही पूर्ण रांग क्रॉस झाल्यानंतर या काउंटरच्या पलीकडे पण रांग आहे, तिकडे बसायचं आणि मग आपल्याला रूम मिळेल. आणि पप्पा तिकडे विहारला रांगेमध्ये बसले आहेत. ज्याचा नंबर पहिले लागेल तिथे रूम घ्यायची आहे.
गर्दी आहे, रूम मिळत नाही म्हणून लोक बघा कसं चॅप्टरपणा करतात, मध्येच घुसून जातात. मग आमच्या समोरचे काका वगैरे आता उठलेत, भांडायला लागलेत. घड्यात वाजले 7:45, इतक्या वेळ थांबवली मी, पण आई पप्पांचा तिकडे नंबर लागून गेला, त्यांना रूम मिळाली आहे. सो चला, दर्शन घेऊन झालंय, रूम मिळालेली आहे आणि आता आलोय आम्ही जेवायला. उद्या गुरुवार आहे ना? तिसऱ्यांदा कपडे बदलवून झालेत सकाळपासून, तिसऱ्यांदा. नाही तर एक कपडे बदलणं होत नाही, कळकट मळकट राहतो तू. तो इथे एक माऊली आहे, तुम्हाला आता मी दाखवेलच. ते माऊली छान ओळखतात, आमच्या इंस्टाग्रामचे युट्यूबचे व्हिडिओज ते बघतात आणि ते हसत असतात. आजही आम्हाला बघितल्या बघितल्या ते हसले. बघा हे जे येतात आहे ना, हे माऊली आता जे इकडे चाललेले आहेत, हा मी तुम्हाला दाखवलं, हेच माऊली जे नेहमी व्हिडिओ बघून हसतात. आणि अंकुर उभा आहे रांगेत जेवण घेण्यासाठी, ताट घेण्यासाठी. आज आहे ना खूप गर्दी आहे, पार्किंगच्या ठिकाणी सुद्धा इतकी होती की गाडी लावायला जागा नव्हती. तसंच झालंय की जेवणाच्या ठिकाणी सुद्धा लाईन मध्ये लागावं लागलंय आम्हाला. हे पाय पाय चालली गाडी. ए, ए, ए. <laughs> पडून जातील, पडतील पडतील. ओ. <laughs> आता शंभू टेबलवर बसून गेलाय खेळण्यासाठी. आणि बघा शंभूचे आप्पा आणि आजोबा दिसतात ते तिथे रांगेत. सेल्फ सर्व्हिस घ्यायची असते, त्याप्रमाणे आजोबांनी एक ताट आणलंय आणि त्याचे आप्पा एक ताट आणत असतील. पकड पकड मला पकड पकड.
पकड तिला.
ए शंभू, पकड मला, पकड. जेवण झालंय. नेहमीप्रमाणे जेवण छानच असतं. दोन भाज्या, वरण भात. हा, आता मी शंभूला पकडे बघा, त्याने तर मला पकडलं. हा, जेवण करून आलेलो आहोत रूममध्ये. मला जे माऊली दरवेळेला भेटले की असतात, जे माझे यूट्यूबचे आणि इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघतात.
रूम मध्ये घे पटकन.
आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.